वळूयात पुढच्या बातमीकडे. Ajit Pawar आज बारामती दौऱ्यावर आहेत. माळेगाव सहकारी कारखान्याला ते भेट देणार आहेत. पवार कुटुंबातील कलहानंतर पहिल्यांदाच ही भेट असणार आहे. माळेगाव कारखान्याची यंदा निवडणूक होतीये आणि माळेगाव कारखान्यावर हा मेळावा, शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर शेतकऱ्यांनी कारखान्यावर येण्यापासून Ajit Pawar यांना रोखलं होतं. मात्र आता अजित पवारांचे बॅनर्स त्या ठिकाणी लागलेले आहेत. त्यांचं मोठं जल्लोषात त्या ठिकाणी स्वागत करण्याची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे.
राजकारणामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रवासियांना पवार विरुद्ध पवार असा राजकीय सामना जो आहे तो पाहायला मिळणार आहे आणि याचं कारण आहे बारामतीमधल्या माळेगाव साखर कारखान्याचं. आणि आपण आता माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्येच आहोत आणि याच ठिकाणी अगदी काही वेळामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा शेतकरी मेळावा जो आहे तो पार पडणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे आहे ते लोकार्पण देखील यावेळी जे आहे ते केलं जाणार आहे आणि ही सगळी तयारी जी आहे ती सध्याच्या घडीला सुरू झालेली पाहायला मिळते. कारण का बारामती तालुक्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा कारखाना हा माळेगाव साखर कारखाना मानला जातो आणि याच साखर कारखान्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पवार कुटुंबियांची सत्ता आहे. परंतु Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्यामध्ये हे राजकीय कलह झाल्यानंतरची ही पहिलीच माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक जी आहे ती पार पडते. खरं तर अजित पवारांनी शरद पवारांपासून फारकत घेतल्यानंतर अजित पवारांनी एकदा माळेगाव कारखान्यावरती येण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु मराठा आंदोलकांनी बारामतीमध्येच अजित पवारांना चॅलेंज केलं होतं आणि माळेगाव कारखान्यावरती त्यांना येऊन दिलं नव्हतं. त्यामुळे मोठी चर्चा जी आहे ती या माळेगाव कारखान्याची झालेली होती आणि आता मात्र Ajit Pawar निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा याच माळेगाव सहकारी कारखान्यामध्ये येत आहेत आणि ही सगळी तयारी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर तावरे फॅक्टर देखील या सगळ्यामध्ये अत्यंत मोलाची भूमिका जी आहे ती बजावणार आहे. रंजन तावरे असतील किंवा चंद्रहार तावरे असतील, हे सध्या भाजपमध्ये आहेत. त्यांची भूमिका काय असणार आहे, ते अजित पवारांच्या पॅ पॅनलला पाठिंबा देणार आहेत का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये या साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं नेमकी काय राजकीय गणितं, नेमकी काय राजकीय समीकरणं आपल्याला पाहायला मिळत आहेत हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.